आजची recipe Christmas special plum cake recipe आहे, ते पण गव्हाच्या पिठापासून बनवलेला आणि ड्रायफ्रूट्सने लोडेड असा. चला तर मग पाहूयात रेसिपी. इथं मी वन फोर्थ कपमधले अर्धा कप म किशमिश घेतलेले आहेत, बदाम घेतलेले आहेत तेवढेच आणि काजू घेतलेले आहेत. हे असे मधून जस्ट कट करून घेणार आहोत आपण. प्लम केकमध्ये वेगळे बेरीज प असतात, पण आपल्याकडे बेरीज नसेल तर अशा पद्धतीने आपण प्लम केक बनवू शकतो. इथं मी घेतलेला आहे एक संत्रा, त्याच्यातून वन फोर्थ कप इथना एवढा आपण रस काढून घेणार आहोत, ज्यूस. अशा पद्धतीने दाबून मी व्यवस्थित ज्यूस काढून घेणार आहे संत्रीचा. वन फोर्थ इतका मी ज्यूस घेणार आहे. आणि या ज्यूसा ज्यूसमध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स कट करून ठेवले होते ते मी भिजत ठेवणार आहे एक दोन तासासाठी. इथं आपण वेगवेगळ्या पद्धतीचे पण ज्यूस घेऊ शकतो. जसं मी संत्रीचा घेतलेला आहे तसं पोमोग्रँडी, ॲपल अशा वेगवेगळ्या पद्धतीचे ज्यूस आपण इथं घेऊ शकतो. आता जे किशमिश घेतले होते तेही टाकले आहेत, बदाम टाकले आहेत, काजू टाकणार आहोत आपण. सगळे ड्रायफ्रूट्स इथं आपण सोक करून घेणार आहोत दोन तासासाठी. आता दोन तासासाठी ठेवून देणार आहोत. थोडे ड्रायफ्रूट्स मी गार्निशिंगसाठी काढून ठेवलेले आहेत बाजूला. थोडा आवाज कसा तरी येत असेल सर्दी खोकल्यामुळे. चला तर आता याला दोन घंटे आपण सोक करायला ठेवून देऊया. आणि तोपर्यंत आपण कॅरेमल्स बनवून घेणार आहोत. इथं मी केकसाठी लागणारं शुगर कॅरेमल बनवून घेत आहे. इथं मी वन थर्ड कप इतका कप आहे हा, हे मी एक कप घेऊन शुगर कॅरेमल करण्यासाठी ठेवणार आहे. थोड्या वेळासाठी बा मीडियम स्लो गॅसवरती आपल्याला अशीच शुगर ठेवायची आहे आणि सगळं मंद आचरेवरतीच आपल्याला शुगर कॅरेमल बनवून घ्यायचं आहे. मंद आचरेवरती शुगर कॅरेमल करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही. आता इथं शुगर आपली थोड्या वेळाने अशा कं कन्सिस्टन्सीमध्ये येते. व्यवस्थित आपल्याला हलवून हलवून व्यवस्थित मी करून घ्यायचे आहे. आता इथं वन थर्ड कप इतकं पाणी घेतलेलं आहे मी आणि याच्यात थोडं थोडं करून घालून घेणार आहे मी. व्यवस्थित पद्धतीने थोड्या थोड्या वेळाने हे पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे.
असं एकसारखं हलवतच आपल्याला करायचं आहे, नाहीतर शुगर कॅरमेल आपली खालून लागण्याची शक्यता असते आणि त्याचा स्मेल आपल्या केकमध्ये येऊ शकतो. म्हणून आता थोड्या वेळाने दाटसर कन्सिस्टन्सी आल्यानंतर गॅस बंद केलेला आहे मी आणि इकडे एक पातेलं ठेवलेलं आहे प्रीहीट करण्यासाठी, त्याच्यामध्ये स्टँड ठेवलेला आहे आणि हे पातेलं आपण एक पाच मिनिटासाठी प्रीहीट करून घेणार आहोत. इथं कॅरमल बघू शकता. आता वन फोर्थ कप इतकं मी तेल या कॅरमलमध्ये घालून घेतलेलं आहे आणि थोडंसं व्हॅनिला इसेन्स घालत आहे, एक अर्धा टीस्पून, आणि हे व्यवस्थित अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता थोडं थंड झाल्यानंतर शुगर कॅरमेल आपलं थोडंसं दाटसर झालेलं आहे. आता याच्यातच आपल्याला व्यवस्थित मिक्स करून एक वाटी एक कप किंवा एक वाटी इतकं आपल्याला गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. चाळण ठेवायचे आहे, पीठ चांगलं व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामुळे आता याच्यावरती मी एक चाळण ठेवून घेणार आहे आणि एक वाटी एक कप इतकं गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. इथं पीठ घातल्यानंतर आपण जे मसाले घेतले होते थोडे, एक चार पाच लवंगा, इथे मी एक दोन टीस्पून मिल्क पावडर घालून घेत आहे. मिल्क पावडरीने आपल्या केकला टेक्स्चर एक क्रीमी पद्धतीचं येतं. गव्हाचं पिठाचा केक आहे त्यामुळे आपल्याला थोडी मिल्क पावडर घालायची आहे. इथं मी चार पाच लवंगा, मिरी, दालचिनी आणि फ्लेवरसाठी इलायची असं मिक्स करून साखर घालून बारीक करून घेतलं होतं, तेही मी इथे घातलेलं आहे. याने फ्लेवर खूप प्लम केकला या पद्धतीचा फ्लेवर याने खूप छान फ्लेवर येतो. त्यामुळे आता आपण हे बॅटर थोडं दाबून दाबून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता इथे पाणी दूध न घालता आपण जे ज्यूसमध्ये ड्रायफ्रूट्स सोक करत ठेवले होते ते घालून घेणार आहोत आणि तेही व्यवस्थितरित्या मिक्स करून घेणार आहोत. प्लम केकचं बॅटर हे खूप आपल्या नेहमीच्या रेग्युलरच्या केकसारखं पातळ कन्सिस्टन्सीचं किंवा मीडियम कन्सिस्टन्सीचं नसतं, ते दाटसरच असतं. दाटसर असल्यामुळे आपला केक व्यवस्थित फुगतो आणि त्याला छान जाळी येते. म्हणून आपल्याला इथं काहीच पाणी वगैरे घालायचं नाही आहे, पण आत्ता सध्याला खूप हे दाटसर वाटतंय म्हणून मी थोडंसं पाणी घालून थोडंसं अजून पातळ करून घेणार आहे याला. बघू शकता असं दाबून दाबून मिक्स करून घेत आहे मी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आहे वरून, जास्त घालायचं नाही. थोडंसं घातलेलं आहे मी पाणी. आता मिक्स करून घेणार आहे.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असं दाबून दाबूनच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघू शकता अशा कन्सिस्टन्सीचा आपल्याला बॅटर हवा आहे. आता याच्यामध्ये वन टीस्पून बेकिंग सोडा आणि half teaspoon baking powder mix करून चांगलं मिक्स करून घेणार आहोत घालून. अशी कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्या याची. आता मी इथं वन टीस्पून बेकिंग पावडर घालत आहे. बघू शकता असे मेजरिंग कप येतात, त्याच्यामधला हा चम चमचा आहे. आता बेकिंग पावडर घालून झाल्यानंतर बेकिंग सोडा मी हाफ टीस्पून घातलेला आहे आणि दोन्ही चांगलं मिक्स करून घेणार आहे. याला ॲक्टिव्ह करण्यासाठी थोडं पाणी घालायचं आहे वरून. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे मी. मिक्स केल्यानंतर बघू शकता बॅटर आपलं थोडं फ्लफी होत आहे. आता थोडंसं पाणी घालणार आहे मी आणि हे चांगलं ॲक्टिव्ह करून घेऊन मिक्स करून लगेचच टीनमध्ये घालणार आहे. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घातल्यानंतर बॅटर जास्त वेळ बाहेर ठेवायचं नाही, नाहीतर केकला लेअर छान सुटत नाहीत, केक आतून कच्चा राहतो. म्हणून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लगेचच टीन मी ग्रीस करून घेतला होता तेलाने आणि मैद्याने, त्याच्यामध्ये हे मी बॅटर ट्रान्सफर करून घेते. आता व्यवस्थित ट्रान्सफर केल्यानंतर आपल्याला बॅटर टॅप करून घ्यायचं आहे. टॅप केल्यामुळे एअर बबल बाहेर निघतात जे बॅटरमध्ये असतात ते, आणि केक व्यवस्थित फुगला जातो. केक करण्यासाठी काही अशा ट्रिक्स अँड टिप्स आहेत, त्या जर फॉलो केल्या तर आपला केक खूप सुंदर होतो. बाहेरच्या केकपेक्षा आपल्या केकला खूप अप्रतिम अशी चव येते. चला तर मग आता केक चांगला टॅप करून लगेचच आपण पातेल्यात ठेवून देऊया. आता गार्निशिंगसाठी जे काजू बदाम घेतले होते तेही मी वरून घालून घेत आहे. प्लम केक हा खूप ड्रायफ्रूट्स आणि बेरीने लोडेड असतो आपल्याकडे, म्हणूनच जास्त प्रमाणात आपण इथे ड्रायफ्रूट्स वापरलेले आहेत. आपल्याकडे बेरीज नव्हत्या म्हणून. चला आता सगळे ड्रायफ्रूट्स व्यवस्थित लावून झाल्यानंतर आपण हा केक पातेल्यात एक तासासाठी बेक करण्यासाठी ठेवून देणार आहोत. बरोबर साठ मिनिटे इतका वेळ लागतो, गव्हाचं पीठ आहे त्यामुळे त्याला बेक होण्यासाठी. आता मी व्यवस्थित पद्धतीने अख्खेच बदाम घेतलेले आहेत, तुकडे नाहीत केलेले, पण बेक झाल्यानंतर खूप छान लागतात, क्रंचीपणा येतो त्या बदामांना, त्यामुळे खूप छान लागतात. आता आपण पातेल्यात प्री हीट करण्यासाठी ठेवून देऊयात. बघू शकता तुम्ही, मी पातेल्यात प्री हीट करण्यासाठी ठेवले आहेत. आता एका तासाने आपण पाहूयात.
असं ठेवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. असं व्यवस्थितरित्या मधोमध एक स्टँड ठेवून त्याच्यावरती मी कुकरचा डब्बा किंवा केकचा टीन असेल तुमच्याकडे तर तुम्ही असं ठेवू शकता. आणि साठ मिनिटानंतर बघू शकता आपला केकला किती व्यवस्थित फुलला आहे, त्याला खूप छान लेअर सुटलेले आहेत. आता मी डीमोल्ड करून दाखवते तुम्हाला केक अगदी पटकन निघला जातो. बघू शकता किती छान पंची केक झालेला आहे आपला, स्पॉन्जी झालेला आहे, पंच किती छान आलेला आहे. ड्रायफ्रूट्स आपले खाली नाहीत बसले, अगदी व्यवस्थित केकमध्ये झालेले आहेत. कारण आपण केकचं बॅटर खूप पातळ मीडियम केलं नव्हतं, दाटच ठेवलं होतं त्यामुळे. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेशमाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Bye bye.